या अभिनेत्रीने मतदानासाठी केला छत्तीस तासाचा प्रवास. नेमके काय घडले जाणून घेऊया या सविस्तर वृत्तामधून. नमस्कार, मी अक्षर आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. आज राज्यात विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. सामान्य नागरिकांपासून सेलिब्रिटी, क्रिकेटर्स, राजकारणी आणि बिझनेसमन्सपर्यंत सर्वांनीच आपला मतदानाचा हक्क बजावला. सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजल्यापर्यंत ही मतदान प्रक्रिया पार पडली. मराठीसह हिंदी सिनेसृष्टीत आपल्या दमदार अभिनयाची छाप पाडणाऱ्या अभिनेत्री गिरिजा ओक यांनी आपले कर्तव्य पार पाडले आहे. अभिनेत्रीने न्यूझीलंडहून मुंबईपर्यंत बत्तीस ते छत्तीस तासांचा प्रवास करून गिरिजा ओक यांनी पुण्यात मतदान केलं आहे. मतदान केल्यानंतर अभिनेत्री गिरिजा ओक हिने माध्यमांसोबत संवाद साधला. माध्यमांसोबत संवाद साधताना अभिनेत्री म्हणाली, मी मतदान केलं असं लोक आजकाल एकमेकांना सांगतात, कारण इतर लोक करत नाहीत. कारण मला असं वाटतं की वेगळी काहीच गोष्ट नाही, प्रत्येकाने मतदान करायलाच हवं. मी आज न्यूझीलंडहून बत्तीस तास प्रवास करून भारतात आले, त्यानंतर पुन्हा चार पाच तासांचा प्रवास करून पुण्यात येऊन मतदानाला आले. त्यामुळे कदाचित तुमचं काहीही कारण नसू शकतं, असं माध्यमांशी बोलताना गिरिजा ओक हिने सांगितले.